नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कसे आहात? मस्तच ना? असेच राहा. आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे. विषय आहे अंतःकरणातील दुःख. व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत ऐका. फक्त एकच मिनिटाचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका रानातल्या खडकावर दोन घोरपडी ऊन खात बसल्या होत्या. त्यापैकी एक जण दुसरीस म्हणाली, आमची स्थिती मोठी शोचनीय आहे. आम्ही फक्त जिवंत आहोत एवढंच, बाकी सगळ्या जगात आमच्याकडे कोणी डुंकूनही बघत नाही. आमच्या क्षुद्रतेचा धिक्कार असो. यापेक्षा रानातल्या वाऱ्यासारख्या उड्या मारणाऱ्या हरणाचा जन्म मिळाला असता तर काय मजा आली असती. हे बोलत असताना एक हरीण मागे लागलेल्या शिकारी कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकू आला व धावून थकलेल्या हरणाचा जीव कुत्र्याने घेतलेला तिने प्रत्यक्ष पाहिला. त्यावेळी दुसरी घोरपड आपल्या स्थितीविषयी कुरकुरणाऱ्या पहिल्या घोरपडीला म्हणाली, ज्या हरणाचा जीवन आपल्याला मिळावा अशी तुझी इच्छा होती, तू इच्छा करत होतीस, त्या हरणाची स्थिती बघ किती भयंकर आहे. हे आता प्रत्यक्ष पहा. आणि ज्या मोठ्यापणानं बरोबर अनेक दुःखही भोगावी लागतात, ते मोठेपणा देवाने आपणास दिला आहे, याबद्दल त्याचे आभार मान. यातून बोध एवढाच घ्यायचा आहे की बाह्य रूपावर जाऊन फसू नये, कारण त्याच्या अंतर्यामी दुःख असण्याची शक्यता असते. कसा वाटला व्हिडिओ माझा कमेंट करून नक्की सांगा. आपण माझा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.